I P L दोन हजार पंचवीसच्या अठराव्या हंगामाला सुरुवात झाली आहे. चौकार आणि षटकारांची आतिषबाजी देखील पाहायला मिळत आहेत. सर्वच संघ विजेतेपद पटकावण्यासाठी एकमेकांना कडवी झुंज देताना दिसत आहेत. I P एलच्या या धामधुमीत manoj badale हे नाव तुम्ही कधी ऐकलं आहे का? काही मोजक्याच लोकांना या नावाचा परिचय असावा. manoj badale हे rajasthan royals संघाचे मालक आहेत. याहून विशेष बाब म्हणजे ते मराठी असून महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. बऱ्याच मराठी लोकांना manoj badale यांच्याबद्दल माहिती नसावं. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. महाराष्ट्रातील धुळे या गावात एकतीस डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी manoj badale यांचा जन्म झाला. शैक्षणिक आवडीमुळे ते युनायटेड किंगडममधील प्रतिष्ठित केम्ब्रिज विद्यापीठात गेले, जिथे त्यांनी अर्थशास्त्रात पदवी प्राप्त केली. विविध शैक्षणिक वातावरणाशी त्यांच्या सुरुवातीच्या संपर्कांमुळे व्यवसाय आणि क्रीडा व्यवस्थापन या दोन्ही क्षेत्रात त्यांच्या भविष्यातील उपक्रमांचा पाया रचवला. बडाले यांचे लग्न केटी इरेलशी झाले आणि त्यांना तीन मुले देखील झाली. हरी, आशा आणि रवी अशी त्या तीन मुलांची नावं देखील आहेत. क्रिकेट मालकी क्षेत्रात प्रवेश करण्यापूर्वी बडाले यांनी व्यावसायिक जगात लक्षणीय प्रभाव पाडला होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये गुंतवणूक फर्म blenheim चारकोलची स्थापना करून त्यांची नाविन्यपूर्ण व्यवसाय ओळखींवर विकसित करण्यावर लक्ष केंद्रित केले. या व्यावसायिक कौशल्यामुळे त्यांना एक दूरदर्शी उद्योजक म्हणून प्रतिष्ठा मिळाली. दोन हजार सात मध्ये जेव्हा I P एलची घोषणा करण्यात आली तेव्हा भारतातील क्रिकेटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात क्रांती झाली होती. manoj badale यांनी emerging media I P L limited संस्थेच्या अंतर्गत गुंतवणूकदारांच्या संघासह क्रिकेटमध्ये व्यवसाय तर्क लागू करण्याची आणि खेळात व्यावसायिकता, डेटा चलित व्यवस्थापनाची एक नवीन पातळी आणण्याची संधी पाहिली. त्यानंतर दोन हजार आठ मध्ये या गटाने राजस्थान royal फ्रँचायझीसाठी सदुसष्ट दशलक्षाची बोली लावली, ज्यामुळे राजस्थान royal लीगमधील खरेदी करण्यात आलेला सर्वात स्वस्त संघ ठरला. manoj badale यांना त्या मानाने संघ स्वस्तात मिळाला असला तरी त्यांच्या संघाने पहिल्या हंगामातच दणका दाखवून दिला. दोन हजार दहा मध्ये मालकी रचनेबद्दलच्या काही समस्यांमुळे बी सी सी आयने आर आरचा करार रद्द केला होता. संघाच्या मालकीत काही वादही झाले, जरी ते नंतर कायदेशीर कारवाईनंतर संघाला पुन्हा नियुक्त करण्यात आले होते. त्यानंतर दोन हजार तेरा मध्ये खेळाडू आणि कर्मचाऱ्यांच्या गैरवर्तनाच्या कुप्रसिद्ध स्पॉट फिक्सिंग घोटाळ्यामुळे आर आरला दोन हंगामासाठी निलंबित करण्यात आले होते. तत्कालीन पार्टनर राज कुंद्रा यांच्यावरही I P एलमधून आजीवन बंदी घालण्यात आली होती. क्रिकेटमधील त्यांच्या कारकिर्दी व्यतिरिक्त बडाले हे दोन हजार सात मध्ये स्थापन झालेला ब्रिटिश asian ट्रस्ट या धर्मादाय संस्थेचे अध्यक्ष देखील आहेत. अर्थव्यवस्था आणि धर्मादाय क्षेत्रातील त्यांच्या सेवेबद्दल त्यांना नऊ जून दोन हजार अठरा रोजी Officer of the Order of the British Empire या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते.